नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. श्री स्वामी gurumauli सांगतात, होळी सणाला अवघे काही दिवस शिल्लक आहेत. अशात अनेकांचा उत्साह पाहायला मिळतोय. तसेच होळीच्या दिवशी नेमके काय करायचे हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटवल्यावर गाईचे तूप, अकरा लवंग, सात बत्तासे, पाच विड्याची पाने, गोटा खोबरे नारळ, पुरणाची पोळी, वरणभात नैवेद्य असे सर्व घेऊन होळीची पूजा करावी. अकरा प्रदक्षिणा माराव्यात. नंतर गोटा खोबरे नारळ, तूप वाहावे, नैवेद्य दाखवावा, प्रार्थना करावी. त्यामुळे सुख समृद्धी वाढते, कष्ट दूर होतात. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मूठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावेत व रात्री होळीत प्रवाहित करावेत. त्रास निघून जातो. सात गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझी मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे असे म्हणून होळीत टाकावी. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई मिक्स करून घरात व जवळ ठेवावी. त्यामुळे भूतप्रेत, नजरदोष, करणीदोष होत नाही. होळीच्या दिवसापासून रोज चाळीस दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज तीन पाठ करावेत, मनोकामना पूर्ण होते. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला एकवीस गोमती चक्र वाहावे, व्यापार व नोकरीमध्ये उन्नती होते. नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावे व शिवलिंगास भस्म म्हणून लावावे. गरीबास पुरणपोळी खाऊ घालावी, घरी चौमुखी दिवा लावावा, सर्वदेवाची पूजा करावी. यामुळे बाधा निवारण होते. राहूचा दोष असेल तर एक नारळाचा गोळा घेऊन त्यात गोडेतेल भरून थोडा गूळ टाकावा व तो नारळ अंगावरून सात वेळा उतरवून होळीत टाकावा. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास, दोष निघून जातो व सर्व अडलेली कामे होऊ लागतात. जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाका व विमुखी दिवा लावा. त्या दिव्यात अकरा काळे उडीद टाका व यावेळी प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाका. ही क्रिया श्रद्धेने करा.
दुर्घटना, संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा, पाच काळ्या गुंजा व एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा माराव्यात व नंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकाव्यात. विवाह होत नाही, लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे. त्या दिवशी दोन विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिव मंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करावे, प्रार्थना करावी व यानंतर होळीचे दर्शन घ्यावे. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. gurumauli vichar dhan चॅनेल केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून gurumauli vichar dhan चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.